मानवी आयुष्यामध्ये ज्ञानप्राप्तीसाठी विचार जागृत असणं महत्त्वाचं असून ज्ञानप्राप्तीतून अहंकार नाहीसा होतो, तर याच जन्मात देवाच्या भजनाचा योग येतो. जे ज्ञान या जन्मात मिळते ते दुसऱ्या जन्मात नाही, असं प्रतिपादन हरिभक्त पारायण यशवंत महाराज धोत्रे यांनी केलं. ते कासारखेड इथं आयोजित अखंड हरिनाम भागवत आणि श्री हरिकीर्तन सप्ताहाच्या समारोपात काल्याच्या कीर्तनाच्या वेळी बोलत होते. यावेळी हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज काटकर यावेळी उपस्थित होते. ज्यांना भगवंत आठवला नाही त्याला काल्याचं महत्त्व कळणार नाही. तर पवित्र तो देश आणि कुळ जिथं हरीचे दास जन्म घेतात, जीव आणि शिव याचं महत्त्व ज्याला कळलं त्याला काल्याचं महत्त्व कळलं, असं ते म्हणाले. श्री हनुमान मंदिर कासारखेड इथं आयोजित अखंड हरिनाम भागवत सप्ताहामध्ये काकोड श्रीमद भागवत कथा श्री हरिकीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सप्ताहादरम्यान रोज सायंकाळी विविध कीर्तनकारांचे कीर्तनं झाली. तर भागवत कथेचं वाचन हरिभक्त पारायण यशवंत महाराज धोत्रे विवरा यांच्या अमृतवाणीतून झालं. काकडा सप्ताह दरम्यान हरिभक्त पारायण देवीदास महाराज टापरे, तांदळी गायनाचार्य हरिभक्त महाराज सदानंद महाराज निकम, पांडुरंग महाराज गोळे, सोपान महाराज निकम, मधुकर महाराज कोकाटे, एकनाथराव कोकाटे आणि सहकारी, तर मृदुंगाचार्य अजय महाराज कोल्हे, सदानंद महाराज निकम आदी उपस्थित होते. समाप्तीच्या दिवशी काल्याच्या कीर्तनानंतर भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा शेकडो भाविक भक्तांनी लाभ घेतला. तर सप्ताह यशस्वीतेसाठी कासारखेड येथील समस्त नागरिकांनी परिश्रम घेतले. तर शेवटच्या दिवशी कासारखेड परिसरातून भव्य दिव्य मिरवणूक काढून या मिरवणुकीमुळं भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news, Balapur, Akola.